आज 6 नोव्हेंबरचा सकाळचा जो 10 मिनिटाचा व्यायाम आहे तो आपण पोटासाठी करणार आहे. म्हणजे आपल्याला बसून आणि झोपून हा व्यायाम असणार आहे. त्यासाठी तुम्ही पहिल्यांदा खाली बसण्यासाठी काहीतरी घ्या, मॅट असेल किंवा काही पण मऊ घ्या. सुरुवात करूया. 10 मिनिटात टायमर लावतोय. वॉर्मअप करूया. पहिल्यांदा मॅडम काउंट करतील. स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
Front back.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
हात समोर घ्यायचा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
हात पाठीमागून पुढं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. उलट दिशेने.
अपोजिट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
फुल पॉझिटिव्ह राहायचं, एनर्जेटिक राहायचं आहे.
कमरेवर हात.
कमरेवरती हात.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
आपल्या दिवसाची सुरुवात ही आपल्यापासूनच करतोय, त्यामुळे इतकं हॅप्पी आणि पॉझिटिव्ह राहावा.
उलट दिशेने. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता पायाचा घोटा, गुडघा.
पाय जवळ घ्यायचे, गुडघे घेऊया अगोदर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
ज्यांचे गुडघे दुखतात त्यांनी रोटेशन करायचं नाही.
उलट दिशेने. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पायाचा घोटा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. दुसरा पाय. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
फुल पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक राहायचं आहे. पायात अंतर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
आयास उभं राहायचं. हां.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
जे नवीन पहिल्यांदा बघायला लागलेच त्यांनी 7-7 करा,
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
कारण बऱ्याच वेळा काय होतं, पहिल्यांदा व्हिडिओ आलेला असतोय. जे रेग्युलर बघून करतायत त्यांच्यासाठी काय नाही, पण पहिल्यांदाच व्हिडिओ तुमच्याजवळ आला असेल आणि तुम्ही बघून करत असाल तर 7-7 स्टेप करा, कारण सवय नसते शरीराला व्यायामाची. 20 काउंट जम्प करतोय.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
ओके, तर आता बसून करतोय, बसून आणि झोपून आपण.
त्यांना बसून घेऊया. ज्यांना कमरेत त्रास आहे त्यांनी पाठीमाग टेकली तर चालेल. ठीक आहे. आणि जसं जमल तसं करायचं आहे, गडबड करायची नाही. क्रॉस पाय करतोय आपण, पाय स्ट्रेट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
दोन सेटच्या मध्ये 10 ते 15 सेकंद रेस्ट घेतोय. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, तुम्ही दिवसाची सुरुवात व्यायामान करताय आहे, हेच फक्त पॉझिटिव्ह एनर्जीने करायची आहे. त्याचा रिझल्ट आणि जबरदस्त येणार आहे आपल्याला. हां, पाय पाठीमागं, पायातले एक वीत अंतर ठेवतोय आपण पाय दोन्ही पायामध्ये. मी 20 काउंट करतोय.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
जे पहिल्यांदा करतात त्यांनी 5, 6, 7 रिपिटेशन. ज्यांना सराव झाला त्यांनी 10, बाकीचे रेग्युलर करतात त्यांनी 20. दोन दोन सेट करणार आहोत, तरी पण मला वाटतं आपल्याला 15 मिनटं लावायला लागणार आहेत. बघू आपण कसं होतो. ठीक आहे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
मध्ये मध्ये दम भरत असेल तर थांबत थांबत करायचं, एकदम गडबड अजिबात करायची नाही, गडबड करायची नाही, शिस्तीत करायचं आहे. फक्त व्यायामाची सवय लावून घ्या, व्यायामाला सराव असू द्या व्यायामाचा. ठीक आहे. हां, स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
एकदम लोड घ्यायचा नाही. एखादा सेट जर आपल्याला वाटलं की कमी काढावा तरी चालेल, पण जबरदस्तीने काढत बसायचं नाही. 20 काउंट केलेच पाहिजे असं काही नाही. दोन्ही पाय फोल्ड करा. हां, 20 काउंट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
दोन सेटच्या मध्ये अंतर आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, तहान वगैरे काय आधीमध्ये लागली तर 1-2 घोट पाणी प्यायचं आहे. हां, अल्टरनेटला.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
रेस्ट घ्यायची दोन सेटच्या मध्ये. श्वास घ्यायचा. ओके, दुसरा सेट पायजवळ. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
रिलॅक्स व्हायचं. व्यायामाच्या अगोदर शक्यतो काहीतरी खाऊन घ्यायचं. खाऊन म्हणजे काय, रिकाम्या पोटी नको. ज्यावेळेस आपण योगा करतो, योगा स्पेशल योगा, त्यावेळेस पोट रिकामा पाहिजे. तरी पण 5-6 बदाम, black tea, black coffee, caffeine थोडंसं नॉर्मल प्री workout म्हणून बॉडीसाठी एनर्जी मिळण्यासाठी तेवढं घ्यायचं आहे आपल्याला. स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2.
3 2 1. रिलॅक्स व्हायचं मस्तपैकी. श्वास घ्या, श्वास, दीर्घ श्वास घ्या, तोंडाने सोडायचं. आता आपण झोपून धरतोय. जे नवीन आहेत त्यांनी एकदम शिस्तीत स्लो स्लो करा. आता आपण पहिल्यांदा जे नवीन आहेत त्यांनी मान उचललं का, बाकीच्यांनी मान अप्पर बॉडी उचलायची आहे. हात खाली, दोन्ही पाय एवढा अंतर. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
नवीन आहेत त्यांनी पाठ मान टेकली तर चालते. जास्त पोटावर ताण पडत असेल तर रिलॅक्स व्हा, एकदम करायची गरज नाही, शिस्तीत घ्यायचं आहे.
रिलॅक्स.
आज थोडा ॲडव्हान्स करा ह्याच्यामध्ये. हा जो सेट आहे, जे जुने आहेत त्यांनी फक्त करा. पोटावरती घेणार आहे, पोटावरती घेऊन झालं की पाय स्ट्रेट पुढे सोडणार आहे, त्यामुळे जास्त ताण पडणार आहे. नवीन आहेत त्यांनी नुसतं फक्त पोटावर एवढंच करायचं आहे, जे नवीन आहेत ते. आणि जे जुने लोक कंटिन्यू करतायत त्यांनी थोडा ॲडव्हान्समध्ये टाकतोय आज आपण. हां, स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5,
जास्त लोड जायला लागला तर तिथल्या तिथंच गुडघे, पाय पुढे घ्यायची गरज नाही.
6, 7, 8, 9, 10.
10, रिलॅक्स व्हायचं.
कोणताही सेट आपल्या शरीराला जर हेवी वाटत असेल, जड वाटत असेल तर करू नका. असं काही नाही की हा सेट केलाच पाहिजे, हा सेट मारायलाच पाहिजे. इतकं चांगलं म्हणा की तुम्ही व्यायामाला सुरुवात केल्या हे तुमच्यासाठी खूप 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 महत्त्वाचं आहे. त्यामुळं गडबड करू नका की हा प्रत्येक सेट तुम्हाला आलाच पाहिजे असं काही नाही. हां, दोन दोन सेट मारतोय, स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
परत तो सेट आपण गुडघे पोटावरती घेणार आहे, पाय पुढं सोडणार आहे. नवीन लोकांनी फक्त गुडघे मागं पुढं मागे पुढं करा, पाय फोल्ड करून. ओके, 10 काउंट. जुन्या लोकांना पण जर पोटात जास्त ताण पडायला लागला, गोळा यायला लागला असं वाटलं तर थांबायचं आहे.
1, 2, 3,
10 मिनिटं झाले आहेत, आपण 5 मिनिटं ॲड करतोय. बाकीचे कंटिन्यू करा.
4,
5 मिनिटं एक्स्ट्रा लावतो आपण.
5, 6, 7, 8, 9,
10.
10.
ओके, लक्षात ठेवा, तुमच्यातलं सातत्यच तुम्हाला घडवणार आहे. कोणताही व्यायाम किंवा व्यायामाचा प्रकार तात्पुरता करून रिझल्ट मिळणार नाही. तुमच्यातलं असणारं सातत्य, तुम्ही रोज स्वतःसाठी काय देताय, स्वतःसाठी किती वेळ देताय, हे तुम्हाला पुढे घेऊन जाणार आहे तुमच्या health साठी. हां, दोन्ही हात आणि एक पाय.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
रिलॅक्स व्हायचं. जास्तीत जास्त प्रयत्न करा तुम्ही स्वतःला किती चांगला वेळ देता याचा. ओके, दोन्ही पाय वर खाली करायचे आहेत, हात खाली. नवीन आहेत त्यांनी मान पाठ खाली टेका, जुन्या लोकांनी
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. बस. जो पण वेळ देतात तो फक्त प्रामाणिकपणे पॉझिटिव्ह एनर्जीनं स्वतःसाठी द्या आणि स्वतःला द्या.
तुम्हाला व्यायामात सवय लागले हे खूप खूप लय महत्व, म्हणजे लय मोठी गोष्ट आहे तुमच्यासाठी. तुम्ही व्यायामात सवय लावून घेतल्या म्हणजे तुम्हाला स्वतःमध्ये बदल घडवायचा आहे. फक्त आहे याला सातत्यामध्ये टिकवा. स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
रिलॅक्स. दोन सेटच्या मधलं आपण जे अंतर आहे 10 ते 15 सेकंद, त्याच्यामध्ये <clears throat> जर जास्त ताण पडत असेल तर सेट अजून अंतर वाढून चालतं, व्हिडिओ पॉज करून नवीन लोकांसाठी. ठीक आहे. हा दुसरा सेट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
स्टॉप. आपण फ्लँक करतो आता. फ्लँक म्हणजे काय आहे, दोन्ही हात कोपऱ्यापासून पुढं आणि पायाची बोटं त्याच्यावरती बॉडी उचलून धरायची आहे पूर्ण अशी. आणि हे 20 काउंटपर्यंत आपण होल्ड करणार आहेत. मॅडम काउंट करतील. ज्यांना जिथंपर्यंत काउंट करता येतोय होल्ड तेवढंच करा, जास्त करायची गरज नाही. <clears throat> Okay. हा,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
पोट आतळे आहे माझं. पाठीचा कणा, कंबर सगळं एका रेषेत असावं. परत रिलॅक्स व्हायचं. आता हे ज्यांना जमत नाही काय गडबड करू नका, त्यांनी फक्त काय करा, हे असं एवढंच वर खाली एवढंच करा. ज्यांना जमणार नाही त्यांनी 10 काउंट केले तरी चालतात. ह्याचे आपण 3 सेट करणार आहोत 20 काउंट होल्डचे. एक झालेला आहे, 2 अजून करतोय. ओके, स्टार्ट. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
रिलॅक्स व्हायचं.
जेवढ्या जेवढ्या स्नायूंना तुम्ही ताण देणार, ॲक्टिव्ह करणार, तेवढं तुम्हाला लय भारी वाटणार आहे. फक्त काय थोडं दुखणार आहे, थोडं पेशन्स ठेवा, थोडं संयम राखा. नवीन आपण व्यायाम चालू केल्यानंतर दुखणारच आहे. आता लास्टचा करू आपण. त्याच्यामध्ये पण आपले 5 मिनिटं झाले आहेत, म्हणजे 15 मिनिटं पण आपले पूर्ण झाले थोडक्यात. शेवटचा एक सेट करतोय आपण. ओके, अप.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
तर अशा पद्धतीने आपला हा आज 15 मिनिटाचा व्यायाम झाला पोटाचा. तुम्हाला फक्त काय करायचं आहे, चांगल्या चांगल्या सवय लावून घ्यायच्या आहेत शारीरिक हालचालच्या. हा व्यायाम झाल्यानंतर लगेच म्हणू नका माझा दिवसभराचा व्यायाम झाला. ह्या गोड गैरसमजात पण आपल्याला राहायचं नाही. दिवसभरामध्ये पण चांगल्या चांगल्या ॲक्टिव्हिटी करण्यासाठी थोड्या थोड्या वेळाने मी 1 तासानंतर 1 मिनिटाचं काय करावं workout, 2 मिनटं असतील, 3 मिनटं असतील, 5 मिनटं असतील, तुम्हाला जिथं जो वेळ मिळेल त्या त्या वेळेत फक्त हालचाल करा. तुमचं कोणतंही काम थांबवून करायला सांगितलेलं नाही, तुम्हाला कुठंही तुम्हाला स्पेशली कुठल्या jim मध्ये जाऊन करायला सांगितलेलं नाही, स्पेशली कुठल्या वस्तू खरेदी करा म्हणून सांगितलेलं नाहीत. जसं आहात ज्या ठिकाणी जिथं वेळ मिळेल तो व्यायाम तुम्ही करा. अशा पद्धतीचे व्यायाम असतात. त्यामुळं व्यायामाला कारणं सांगायची नाहीत. व्यायामाला सुरुवात करा. आपल्याला जर health मध्ये फरक पडायचा असेल घरचं खाऊन, तेही पोटभर खाऊन, तर तुम्हाला ह्या सवय लावून घेणं गरजेचं आहे. त्यामुळं नक्की करा, कारणं फक्त सांगू नका आणि फॉलो करा.